हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कसे आहात तर सांगा मला. आणि बघा आजचा ब्लॉग म्हणजे इथली माती कशी आहे. सगळ्या ठिकाणी जसे हर एरिया आपल्या गावागावाकडे माती असते ना, ती माती काळी असते, भुरी माती असते आणि वेगवेगळे म्हणजे चेंज होतात बरं. मी बघितलेलं आहे मातीचे कलर वगैरे. जसे आम्ही माझ्या गावाकडे आहे ती मध्यम काळी म्हणजे भुरी मातीसारखी अशी. आणि मधात आम्ही आलेलो होतो जिथे ग्रॅप्स वगैरे होतात नाशिककडे ना, तिथे खूप काळी माती आहे, एकदम काळी काळी माती. तर मी काळीचे फरक बघितले म्हणून मी आज हा ब्लॉग बनवत आहे. तर बघा मी इथली माती दाखवणार आहे, गोव्याची माती कशी असते. माती म्हणजे मिट्टी ना, हिंदीमध्ये मिट्टी म्हणतात, आम्ही माती म्हणतो. तर बघा मी तुम्हाला दाखवणार आहे की गोव्याची माती कशी असते. तर बघा ही बघा गोव्याची माती ना लालसर असते. जेव्हा ते जमिनीतून असे उकरून काढतात ना तेव्हा ती माती ना लालसर असते. तर बघू शकता तुम्ही हे माती आहे ना, हे ते असे इथे सगळे असे बिछवलेली आहे. पण हे ही माती तेवढी नाही, पण तुम्ही हे माती बघू शकता. ही माती ना पूर्ण लाल आहे बघा. हे हे बघा पूर्ण माती आहे. कारण मी असे नाली वगैरे काढलेले होते ना तेव्हा मी बघितले होते. अरे म्हटलं इथली माती तर पूर्ण क लाल आहे, अशी एकदम लाल माती आहे. तर बघू शकता पूर्ण लाल माती आहे इथली. अशी माती आपल्या इकडे नाही आहे. ते मुरुम असते ना, ते मुरुमच बिछवतात म्हणून ते मुरुम लाल माती दिसते. पण बघा इथली माती ना अशी लाल आहे. जेव्हा नाली वगैरे काढला होता ना, काय असे बघितलं होतं तेव्हा ही माती ना लाल दिसत होती. बघा लाल आहे. अशी माती आपल्या इकडे नाही आहे. आपल्या इकडे काळी माती आहे आणि भुरी माती आहे. याच्यामध्ये ना का कोणतं पीक पण नाही होऊ शकत. म्हणजे मी प्रयत्न केलेला होता की याच्यामध्ये काही. हे बघा हे हा आहे मागचा भाग. हा बघा हा मागचा भाग आहे. आणि ते बघा तिकडे अशी थोडी आहे ना जागा, तिकडे तर मी म्हटलं होता तिकडे जागा आहे ना, तर मला वाटलं होतं की मी काही बनवून म्हणजे आपल्या इकडे वालाचे झाडं असतात, कोणचे भेंडीचे झाडं, वेगवेगळे झाडं असतात ना, वांग्याचे, मिरच्याचे, सांबार वगैरे सगळे मी तिथे लावायचा प्रयत्न केला होता. पण काय नाही, माती चांगली नसल्यामुळे ना तिथे काही पीक वगैरे काही झालंच नाही. मी लसूणसुद्धा लावला, कांदासुद्धा लावला, सांबार धनिया पण तिथे टाकलेले होते, काही लाल भाजी पण टाकलेली होती, काहीच नाही झालं. बघा मी गावाकडून ते वालाचे शेंगाचे दाणे आणले होते ना, ते पण त्याच्यात घातले ना, काहीच नाही रिझल्ट नाही मिळाला त्याच्या. इथे म्हणजे पीक होतच नाही, कसं म्हणून पीक होतच नाही इथे, तर मी सोडूनच दिले. तर बघा तुम्हाला दाखवते मी कुठे कुठे बनवले होते. हे बघा हे जागा आहे, ह्या जाग्यावर मी काहीतरी लावायचा प्रयत्न केला होता, पण ना इथे काही झालेलंच नाही, म्हणून मी सोडूनच दिले आहे. एवढी जागा आहे ना मागची, जशी वाडी असते आपल्या इकडे, तशा वाडीमध्ये काही लावायचा प्रयत्न केला होता तर काही झालंच नव्हतं. इथली माती पण एवढी खराब आहे ना की इथं काहीच नाही होत. दोन वर्षापर्यंत मी तसंच केला की लावून बघूया, लावून बघूया, काहीतरी होणार, काहीतरी होणार. कारण की आपल्या गावाकडले जे असतात ना, जसे वालाची शेंगा, काय गावरानी वगैरे आपलं वस्तू, धनिया वगैरे सगळं आपल्याला आवड असतो ना की करावं बाबा म्हणून, कारण आपली सवय होती आपली तिकडे मी वाफे तयार करायची, वाफ्यामध्ये सगळं सगळं लावून घ्यायची. पण काय ना इथे काही होतच नाही, सोडूनच दिलं. आणि काय ना इथे खायला पण ना चवी नाही लागत, कोणची पण भाजी बनवला आणि चवी नाही लागत. जशी आपल्या गावाकडली भाजी असते ना ती चव लागते, कसं पण बनवा पण किती मस्त लागते ना. इकडे तसं सवाद हाय भाज्यामध्ये तर बिलकुल सवादच नाही आहे. आणि महाग तर एवढा आहे की काय सांगणारच नाही रे बाबा. इथं गोव्याचे हे बघा, हे असे फुलाचे झाडं असतात ना, आपण याला हात नाही लावू शकत बरं. इथं रूलच असतात ना, आपलं ओनर काही हात नाही लावू देत, कारण हा तेवढा त्यांचा गार्डन आहे, तर गार्डनमध्ये आपण हातच नाही लावू शकत. मी तर माझ्या मुलाला सोडतच नाही, कारण की हात लावलं बोट लावलं काही पण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर आता नवीन असणार, या चॅनल माझा व्हिडिओ बघत असणार तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, शेअर करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, असंच तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटते मी, तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.